Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
ख्रिश्चन धर्मांतराविरोधी अहिल्यानगर शहरामध्ये हिंदूंचा जनआक्रोश मोर्चा, संतप्त नागरिकांचा एल्गार. ख्रिश्चन धर्मांतराच्या जबरदस्तीनं त्रस्त होऊन आत्महत्या केलेल्या सांगली येथील सौ ऋतुजा सुकुमार राजगे या गर्भवती उच्च शिक्षित विवाहितेच्या दुर्दैवी घटनेने संपूर्ण राज्यात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या घटनेच्या निषेधार्थ आणि धर्मांतराच्या विरोधात न्याय मागण्यासाठी आज दिनांक 22 जून रोजी अहिल्यानगर शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक भव्य आणि तीव्र स्वरूपाचा धर्मांतर विरोधी जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे आयोजन हिंदू समाजातील विविध संघटना, कार्यकर्ते आणि नागरिकांच्या वतीने करण्यात आले होते. सकाळी 10 वाजता सुरू झालेल्या या मोर्चामध्ये महिलांनी, तरुणांनी, वृद्धांनी आणि कुटुंबांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत धर्मांतराच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. धर्मांतर बंद करा, ऋतुजा राजगे यांना न्याय मिळालाच पाहिजे, हिंदू धर्म सुरक्षित राहिला पाहिजे अशा घोषणा परिसर दणाणून सोडत होत्या. या जनआक्रोश मोर्चामध्ये ॲडव्होकेट सौ वर्षाताई डहाळे, सामाजिक कार्यकर्त्या, आमदार गोपीचंद पडळकर व आमदार संग्राम जगताप यांनी उपस्थित जनसमुदायास संबोधित केले. या मोर्चामध्ये विविध समाज घटक, संस्थांचे प्रतिनिधी, महिला संघटना, युवा मंडळे तसेच विविध हिंदू संघटनांनी एकत्र येत धर्मांतराच्या विरोधात एकजूट दाखवली. यावेळी काही महिलांनी अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी हातात ऋतुजाचे फोटो आणि न्यायाची मागणी करणारे फलक घेतले होते. मोर्चा शिस्तबद्धपणे पार पडला असून पोलीस बंदोबस्त देखील चोख ठेवण्यात आला होता.
पीठावर ते विराजमान झालेले आहे. तरी आता संग्राम भैया हे आपले मनोगत व्यक्त करतात.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.